महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले माननीय नामदार देवेंद्र फडणवीस यांच्या 55व्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात स्वस्तिक टाकी, महाराणा प्रताप चौक येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर भाजपा युवा मोर्चाच्या वतीने घेण्यात आले असून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल आणि भाजपा जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपडकर यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिबिरात सुमारे 400 रक्तदात्यांचा सहभाग अपेक्षित असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. या कार्यक्रमात बेटी बचाव बेटी पढाव अभियानाच्या संयोजिका अल्फा अनुप अग्रवाल यांच्यासह भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष पैलवान आकाश परदेशी, सचिन पाटील, विनय बेहेरे, बालाजी अग्रवाल, दादा कोळी, अजय पाटील, विजय पाटील, करण लोंढे, गौरव परदेशी, शुभम परदेशी, आदर्श पोलादे, कल्पेश पटेल, तोहिश सोनार, नितीन गोंधळी, सागर परदेशी यांच्यासह युवा मोर्चाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. रक्तदान हेच श्रेष्ठ दान या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या या शिबिरात आकाश भाऊ मित्र परिवाराचेही विशेष योगदान लाभले. या समाजोपयोगी उपक्रमामुळे फडणवीस यांच्या वाढदिवसाला खास सामाजिक अधिष्ठान मिळाले असून धुळेकर नागरिकांनी या उपक्रमाचे अभिनंदन केले.
महाराष्ट्राचे लोकनेते, लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त धुळे शहरात भाजपा युवा मोर्चा मार्फत रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. धुळे शहराचे लोकप्रिय आमदार अनुपभाई अग्रवाल, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र शेठ अंपळकर यांच्या मार्गदर्शनाने संपूर्ण धुळे शहरात देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आमच्या युवा मोर्चाच्या माध्यमातून एक मोठा संकल्प घेऊन आम्ही रक्तदान शिबिर करत आहोत. 350-400 बाटल्यांचं आमचं नियोजन आहे आणि संपूर्ण धुळे शहरात बी जोश जल्लोषात रक्तदान शिबिर होत आहे.